सर सुरुवात करा.
सर.
नाही, असं करूया.
हां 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 बस बस, सुरू करा सर.
असं पण बोलू शकतो ऍक्च्युली.
सर्वप्रथम
म्हणजे अशी असं पण बोलू शकतो.
आमच्या प्रोडक्शन हाऊसतर्फे मी तुमचं सगळ्या पत्रकारांचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही इथं आलात त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आमचा सिनेमा येतो बाई गं बारा जुलैला आणि आमच्या सिनेमाची ही स्टारकास्ट आहे आणि आमचे प्रोड्युसर इथे आहेत आणि सागर अ, यायचा बाकी आहे आणि दीप्ती बाकी यायची. बाकी सगळे इथे स्टारकास्ट आमचे आहेत.
सागर पोचला ना इथे?
हा, पोचलाय.
अरे थांब रे बाबा.
कथानक आता तुम्ही ट्रेलर किंवा टीजर मधून सगळं आता सर्व सगळ्यांना तुम्हाला आलेलं आहे की ही गोष्ट आहे एका नवरा आणि बायकोची गोष्ट आहे. त्यांच्या नात्यामध्ये काय प्रॉब्लेम होतात आणि ते कसे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होतात आणि हिरो एका प्रॉब्लेममध्ये अडकतो आणि त्याला देव सांगतो की तुझ्या मागच्या पाच जन्माच्या बायका येतील, त्यांच्या इच्छा तुला पूर्ण करायला लागतील, मग तुझी जी तुझी जी इच्छा आहे
खरं नाही, खरं नाही, खोटं खोटं आहे सगळं त्यांचं. बापरे, इतकं जेन्युइन, बापरे, एकदम सहानुभूती वाटली ना माझ्याबद्दल.
आणि मग
सहानुभूती नाही, त्याला का, मला का नाही?
धसका घेतला, धसका.
तर हिरोच्या जन्मात मागच्या जन्मीच्या पाच बायका येतात आणि मग तो त्यांच्या इच्छा कशा पूर्ण करतो, त्या होतात की नाही, तो हा सिनेमा आहे.
नाही, कथानक स्टोरी तुमचीच आहे का?
हो, स्टोरी माझी माझी.
पाच जन्म कसे निवडले?
ॲक्च्युली सप्तपदी असते लग्नामध्ये आपल्या. तर सहा आत्ताच्या मागच्या जन्मातल्या पाच बायका, या जन्मातली एक सहावी आणि तो स्वतः सातवा, अशी सप्तपदी असते. म्हणून सहा सहा जन्म मागचे निवडले.
ही कल्पना कशी काय आली? कल्पना कशी काय आली, कुठून आली, कधी आली?
हा, ही कल्पना मला आमच्या आजी लहानपणी गोष्ट सांगायची की राजा राणीची गोष्ट सांगायची आणि त्या तिला इकडे तीन अशा खुणा होत्या इकडे इकडे डोळ्याच्या इकडे. तर मी तिला विचारलं, आजी हे काय आहे? तर ती मला सांगायची की ह्या मागच्या जन्मीचे माझ्या खुणा आहेत. मी म्हणलं मग इथं तीनच काय? तर ती म्हणले की माझ्या मागच्या तीन जन्म माझे झाले आहेत आणि हा चौथा आहे. मग ते कुठेतरी माझ्या डोक्यात होतं की माणसांचे मागचे जन्म असतात. मग मी तिला विचारलं किती जन्म असतात, तर तिने मला सांगितलं सात जन्म असतात.
आजोबा काय म्हणायचे?
आजोबा मी आजोबा आमच्या आजोबा आमच्या आर्मीत होते.
आणि आजोबांना किती टिकले?
त्यामुळे
हा.
कायमच सुटलेले असतात.
म्हणजे
हम्म.
नाही नाही खरं.
बोलू द्या त्यांना, पूर्ण होऊ द्या त्यांना.
हम्म, हम्म.
अरे विषय तेवढा असा आहे म्हणजे.
अहो, त्यांची लिंक तुटते ना.
हा विषय जेवढा भन्नाट आहे तर तुमचे प्रश्न पण तेवढेच भन्नाट आले पाहिजे.
हा, भन्नाट आहे.
स्वप्नील सर, तुमचं तुम्ही सांगा.
भन्नाट कलावंत घेतलेत तुम्ही.
नक्की नक्की, हे सगळे कलावंत खूप भन्नाट आहेत.
मग आमचा लाडका हिरो आहे.
सग- तुमचं नाही, सगळ्या अख्ख्या maharashtra चा लाडका आहे.
क्या बात है.
शूटिंग करताना कधी बाई गं म्हणावं लागेल?
नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
हा स्वप्नील सर.
पहिल्या- पहिल्यांदा तुम्ही कोणाला अप्रोच झाला होता स्टार मध्ये? स्वप्नील?
आ, स्वप्नील स्वप- जोशी सर असतील किंवा म- प्रार्थना बेहेरे मॅम असतील किंवा त- ताई असतील, या सगळ्यांना पहिल्यांदा मी अप्रोच झालो. सगळ्यात पहिल्यांदा मी अप्रोच झालो आमच्या प्रो- निर्मात्यांना. निर्मात्यांनी सांगितलं, "हा, ठीक आहे, करा, आता करूया आपण."
पॉइंट.
तर तुम्हाला म्हणजे लेडीजला विचारायचं की ते जेव्हा अप्रोच झाले तर मग माझं रोल किती बायकोचा असं काही विचार विचार आला का मनामध्ये?
त्यांचा.
तुमच्या कोणाच्या मनात?
अ, माझ्या आला होता मला सगळ्यात लहान बायको तुम्ही सगळ्यात जे लास्ट वाली आहे, म्हणजे मागच्या जन्माची, जस्ट मागच्या जन्माची, ते मला द्या.
हा. हा. हा.
आणि सरांनी मला तेच दिलं.
नाही, माझ्या बाबतीत असं झालं की तुम्ही म्हणालात स्टोरीच इतकी रंजक असल्या कारणामुळे मी त्यांना म्हणाले याच्यात ज्या बायकोसाठी तुम्हाला मी योग्य वाटेल तुम्हीच निवड करा. बिईंग अ डिरेक्टर तुमचाच निर्णय असेल आणि मला आवडेल to be a part of this film.
मी कुठली असू शकते सांगण्याची गरज नाही, मला पर्यायच नाहीये मुळी. त्यामुळे मला काही सांगण्याची गरजच भासली नाही. आणि त्यांनी स्क्रिप्टच आणून दिली, म्हणजे डायलॉग सकट स्क्रिप्ट आणून दिली. त्याच्यामुळे तिथेच त्यांनी आधी मन जिंकलेलं होतं. कारण आजकाल नाही तर सिनॉप्सिस पाठवतो, नाहीतर वन लाईन सांगतो, असं असतं. पण त्यांनी पहिल्यांदाच जेव्हा त्या भेटले मला तेव्हाच त्यांनी मला ती स्क्रिप्ट दिली आणि तिथेच मला कळलं की ह्यांची किती तयारी आहे आणि म्हणजे सहा सहा पाच पाच सहा सहा हिरोईनना सांभाळण्याची त्यांची किती तयारी आहे हे त्याच्यातूनच कळतं खरं तर. त्यामुळे काही अ, विचारण्याचा प्रश्नच आला नाही. आणि गोष्टच इतकी छान वाटली, अ, काय काहीतरी वेगळं वाटलं आणि प्रत्येकीला तितकाच महत्वाची भूमिका आहे. म्हणजे असं नाही की मला जास्त भूमिका आहे, हिला कमी आहे, असं काहीच नाही कुठे. तर प्रत्येकीचं महत्व तेवढे आणि प्रत्येकीची बलस्थानं वेगळी आहेत, त्याच्यामुळे ती प्रत्येक भूमिका ही वेगळीच तुम्हाला दिसणार आहे. आणि तेच आम्हालाही वाटलं प्रत्येकीला, असं मला वाटतं की माझी भूमिका वेगळी आहे आणि माझं आणि हिरोचं, माझं आणि त्याचं नातं वेगळं आहे, हे त्या पहिल्याच भेटीत कळलेलं होतं आम्हाला.
तुम्हाला एखादं स्वप्नगीत वगैरे
आहे ना, म्हणजे आमचं रोमॅन्टिक सॉन्ग आहे दोघांचं. यामध्ये मी तडमडले आहेत.
तुम्ही कथा सांगितल्याबरोबर लक्षात येते याची काय त्रिदा तिरपीट उडाली असं?
शूटिंगला अजिबात नाही उडाली. शूटिंगला खूप मजा आली, कारण सगळ्या मैत्रिणी आहेत आणि अं, प्रत्येकी बरोबर अनेक वर्षांची ओळख आहे, अनेक वर्षांची दोस्ती आहे. ती तिला ताई म्हणतो मी ऑफ कॅमेरा, सुकुताई म्हणतो, वीस पंचवीस वर्ष.
हां.
आणि चॅलेंजिंग होतं, कारण जिला आपण अदरवाईज ताई म्हणतो ती म्हणजे धाकट्या भावासारखं प्रेम करते. तर पण काम आहे शेवटी, काम काम आहे. तर तिथे हिरो हिरोईन साकारणं, बरं तो काळ जो तिचा काळ आहे त्याची मर्यादा राखून त्याचा म्हणजे प्रत्येक काळातलं प्रेम पण वेगळं होतं ना. म्हणजे आता एक दोनशे वर्षापूर्वीचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत पण वेगळी होती. कदाचित बोलणंच होत नसेल, नजरेतल्या नजरेत होत असेल, किंवा वर्षभर असं असेल की
अव्यक्त प्रेम म्हणतो तसं.
अव्यक्त आहे ना, म्हणजे फक्त लांबनं बघतोय, लांबनं बघतोय. सो प्रत्येक काळातल्या प्रेमाची गंमत वेगळी आहे ना. मग एक काळ असा असेल की जिथे फक्त चिठ्ठ्या पाठवल्या जात असतील, मनातलं फक्त असं लिहून मित्राला सांग रे मैत्री, ते म्हणजे तुमच्या काळातलं, म्हणजे आता
म्हणजे हा, आम्हाला आमचा काळ दिसतो.
आलं तुमच्या डोळ्यात आलं ते. तर म्हणजे ते तर तसं प्रत्येक काळातलं प्रेम, म्हणजे मी असं म्हणतो की मी रोमॅन्टिक चित्रपट बऱ्यापैकी केले आणि त्यातले बऱ्यापैकी चालले. सो मला या चित्रपटात सहा लव्ह स्टोरीज केल्याची मजा आली.
वा.
कारण अदरवाईज मला आता सपोज सुकुताई बरोबर एक पिरियड लव्ह स्टोरी केली असती जर मी, तर मला अख्खा एक चित्रपट करावा लागला असता तो पिरियड उभा करायला, त्या पिरियडची लव्ह स्टोरी करायला. किंवा नम्रताचं जे कॅरेक्टर आहे तिच्या तिची जी लव्ह स्टोरी आहे तर त्याचा तो एक वेगळा पिरियड आहे, एक वेगळा एरा आहे. मग कपड्यांपासनं, देहबोलीपासनं, भाषेपासनं सगळं बदलतं. तर त्या पिरियडमध्ये जम्प करता आलं, म्हणजे जम्प्स करता आले त्या त्या पिरियडमध्ये एकाच चित्रपटात. आणि या चित्रपटातली अख्खी एक लव्ह स्टोरी करता आली. कारण चित्रपटात तुम्हाला सहा हिरोईन दिसल्या तरी त्या त्या वेळेला ती ती नायिका आहे माझी.
ठीक आहे.
म्हणजे जेव्हा ही माझी नायिका आहे तेव्हा या पाच जणी नाही आहेत चित्रपटात, नाही आहेत म्हणजे त्या सीनचा भाग.
हम्म.
जेव्हा मी आणि नम्रता हिरो हिरोईन होतो तेव्हा आमचा, सो त्या त्या पॉइंटला एकच हिरो आणि एकच हिरोईन, इतकी क्लीन लव्ह स्टोरी आहे. आणि त्या पाचही लव्ह स्टोरी एका एकत्र आल्यामुळे होणारा गुंता, होणारी गडबड आणि मग भाषेचा प्रॉब्लेम, कारण तेव्हाची माणसं कसं बोलायची ते आताच्या लोकांना कळत नाहीये, आताची माणसं काय बोलतात इंग्लिश वगैरे ते तिला असं ती ती सगळी गंमत.
हं.
आणि हे सगळं एका परक्या प्रदेशात होतं, कारण तो लंडनला आहे नोकरीला, त्यामुळे तिथे राहायची जी एक व्यावसायिक बंधनं आहेत की
अच्छा.
या
बाबा खर्च जास्त आहे, खर्च आमचे एक निर्माते आले आहेत, आमचे दुसरे निर्माते
आमचे एक निर्माते डॉक्टर आशिष अगरवाल
नितीन सर.
आले होते पण कुठे गेले काय माहिती, हा आले आले दोन्ही निर्माते आले.
आहे, आले. आणि
सो त्याची जी त्रेधा तिरपीट होतीये
नितीन वैद्य दुसरे प्रोड्युसर.
ती त्रेधा तिरपीट पण फार इंटरेस्टिंग आहे. कारण लंडनला तर अनेक चित्रपट बनतात, तर हा चित्रपट लंडनला का, त्याचं लॉजिक ते आहे की तिथे त्याची लाईफस्टाईल इतकी एक्सपेन्सिव्ह आहे तिथे राहणं, आणि त्यामुळे त्याला ते सगळं जुळवून आणण्यासाठी ओव्हर टाईम करायला लागतोय, कारण घर आहे, गाडी आहे, राहणं आहे. लंडनला ओव्हरऑलच राहणं एक्सपेन्सिव्ह आहे, कारण पाऊंडचा रेट आहे. स्वतःला काहीतरी प्रूव्ह करून दाखवायचं आहे, कारण घरी भारतात सांगितलंय की बाबा जातो तिकडे काहीतरी कमवतो. सो ही सगळी प्रेशर्स आहेत आणि त्या प्रेशर्समध्ये त्याच्यात आणि बायकोच्या नात्यात येणारे ताण जो आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात असतो की बाबा आपण बाहेर जाऊन काम करतो आणि आपण आपलं म्हणणं काय असतं की कोणासाठी करतोय, घरच्यांसाठीच करतोय ना, मग उशीर झाला तर काय एवढं. आणि तिचं म्हणणं असतं की अरे पण तू काम करतोस ठीक आहे, तू पैसे कमवून ते काय उरावर घालायचे का माझ्या, वेळ तर दे मला. सो ही जी तर त्यात दोघांची होणारा तो त्रास आणि त्याच्यातनं होणारे कॉम्प्लिकेशन आणि मग एक गंमत. सो खूप नवरा बायकोची एक गोष्ट आहे आणि त्याला थोडासा एक फॅन्टसीचा फील आहे, कारण त्या पाच बायका का येतात वगैरे. तर मी असं सगळ्यांना गमतीचं म्हणतो की हा चित्रपट कसा बघा, तर हा चित्रपट बघताना डोकं बाजूला ठेवा पण मन नक्की घेऊन जा, कारण ये दिल से देखने वाली पिक्चर है, दिमाग से नहीं.
क्या बात. सर, मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की पिक्चर एखादा आला की त्याच्या अफवा सुद्धा पसरतात, तर ह्या पिक्चरची एक अफवा अशी पसरलेली आहे की स्टोरी ऐकल्यानंतर स्वप्नील स्वतः तुम्हाला अप्रोच झाला म्हणे. <laughs> ही कितपत खरी आहे?
नाही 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 नाही, ही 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 अफवाच आहे, असं काही नाहीये. असं मगाशी मला कोणीतरी विचारलं की तुम्ही कुणाला अप्रोच झालात, की सगळ्यात पहिला मी प्रार्थना मॅमला अप्रोच झालो आणि त्याच्यानंतर स्वप्नील सरांना अप्रोच झालो.
क्या बात.
पण एक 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 नक्की सांगेन की मी ज्यांना ज्यांना अप्रोच झालो ना ते सगळे या फिल्ममध्ये आहेत, कोणी नाही नाही असं कोणी म्हटलेलं नाहीये.
क्या बात.
पण याचं टायटल काय असं थोडं आणि यापेक्षा आणखी चांगलं नाही सुचलं का? बाई ग असं त्याच्यात काही प्रतीत होत
आपण एक एक जसं की आपल्याला एखादी इन्सिडेंट, एखादी घटना अचानक घडते त्यावेळेला आपण बाईक असं म्हणतो, आपण आपल्या बोलीभाषेतला शब्द आहे तो, म्हणून ते टायटल ठेवलेलं आहे.
हे जे पाच जन्म आहेत ना, ते साधारणपणे प्रत्येक जन्माचा स्पॅन किती किती वर्षांचा तुमच्या डोक्यात होता, म्हणजे कसा डिफरन्स होत गेलेला दाखवला
काळ?
काळ साधारणतः प्रत्येक बायकोच्या बायकोच्या मध्ये साधारणतः सत्तर ते ऐंशी वर्षाचा काळ डिफरन्स आहे काळाचा त्या काळाचा.
नाही, हे तुम्ही
ती एकाच काळात येतं की वेगवेगळे काळच वेगळे?
नाही, काळ वेगवेगळे, प्रत्येकाचे काळ वेगवेगळे आहेत.
नाही, हे तुम्ही आता सहा लव्ह स्टोरीज दाखवल्या आहेत, पण बरोबर आता ही फॅन्टसी आहे, तर प्रेक्षकांना शेवटी ते प्रेक्षक कन्व्हिन्स झाले पाहिजे की हे कशासाठी पाच किंवा काय सहा जन्म दाखवले, ते ही कुठली थिन लाईन आहे की त्याच्यावर प्रेक्षक कन्व्हिन्स होतील ही स्टोरी हे होण्यासाठी.
बरोबर. मुळात आपलं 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 कल्चर, आपल्या कल्चरमध्ये आहे ना की सात जन्म असतात किंवा आपल्या आपल्या कल्चरमध्ये आज आजही आपण ही अजून वटपौर्णिमा वटपौर्णिमा करतो. आणि वटपौर्णिमा आपण का करतो की जन्मजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून आपण वटपौर्णिमा करतो, तो आपल्या कल्चरचा भाग आहे, म्हणून तो लोकांना नक्की आवडेल गोष्ट ही.
नाही नाही, मला काय विचारायचं होतं, आता स्पायडरमॅन ही सुद्धा एक फॅन्टसी आहे, तर त्याच्यामध्ये एक शॉट किंवा सीन आपण असं म्हणूयात की त्याला तो स्पायडर चावतो आणि नंतर तो हे होतो, तर ते लोकांना पटतं की बाबा हे असं झालं असेल कदाचित.
बरोबर. बरोबर.
तर तुमच्या याच्यामध्ये अशी काय लिंक आहे या सहा जन्माची? किंवा
नाही, ते तुम्हाला सिनेमा बघून बघून बघितले तुम्हाला ते
नाही, आणि तिथे सांगणं
आणि ऍक्च्युली
आता सांगितलं तर मग सिनेमा
जरुरी आहे का व्यवस्थित?
आमच्या गाण्यातच आहे की बाईचं मन हे कोडच न सुटणार आहे.
की तिला काय आवडतं आणि काय आवडत नाही हे कोडं न सुटणार आहे, कोणालाच बाईचं मन कळलेलं नाही, तर त्याच्यावरच सगळं आहे.
म्हणजे स्वप्नील आता एखाद्या सिनेमा तुला हिरोईन नसली तरी चालू शकते.
नाही नाही, उलट वाढत जात आहे. आम्ही तर उलट ठरलं आमचा पत्ता कट नका करू, आता हे कायम आहे.
पिक्चर काय कॉमेडी आहे का?
Of course.
Comedy comedy light comedy comedy Situational comedy म्हणजे जे घडतंय तर ते जी पात्र आहे चित्रपटातली ते कॉमेडी करत नाहीये, त्यांची वाट लागली, म्हणजे ह्याची वाट लागली, पण तुम्ही तुम्हाला मजा येते ते बघायला.
Comedy comedy नाही. प्रसंगानुरूप
हा हा.
गाणे वगैरे किती घेतले प्रत्येक हिरोईन बरोबर गाणे आहेत?
एकूण पाच गाणी आहेत.
नाही, पाच गाणी आहेत.
सर, तुमच्या मनात बाईगचा पार्ट टू तयार आहे मला वाटतं.
अगं बाई ग.
सध्या बाईगच्या वरतीच फोकस आहे.
बाईगाचा पार्ट टू बापरे असणार.
क्या बात.
आदितीचा काय रोल आहे?
काय रोल आहे?
लहान मुलांचं
आदिती, काय रोल आहे तुझा याच्यात?
अम, त्याच्या गतजन्मीच्या बायकांपैकी एक बायको मी असते आणि आपण म्हटल्याप्रमाणे अम, काय अम, खूप स्ट्रॉंग वुमन असते ना, तिच्याशी आपल्याला रिलेट व्हायला थोडंसं कठीण होतं. पण त्या अशा असं म्हणतो ना की नारळ नारळाचं आतमधलं शहाळं आणि पाणी असतं, पण तो नारळ बाहेरनं दिसायला कठीण असतो. तर तसं कुठेतरी कॅरेक्टर आहे की एक आतमधनं हळवी, खूप इमोशनल, खूप बायको, टिपिकल बायको मटेरियलवाली बायको आहे ती, आणि ते दाखवायला घाबरते ती. कारण अम, आप- काय आहे, अशा बायकांचा वीक पॉईंट जर लोकांना कळला तर त्याचाच वापर करून ते त्यांना त्यांचा पत्ता एकदम पकडून ठेवतील अशी तिला भीती वाटते. त्यामुळे कुठेतरी नवऱ्याबरोबर रिलेट होताना किंवा नवऱ्याबरोबर इमोट होताना तिच्यातली ती बाई बाहेर येत नाही आणि अशा वेळेला यांचं हे नातं कसं रुसतं, फसतं, हसतं, अशी ही स्टोरी आहे.
मुठीत ठेवणारी बायको कोणी केली?
काय केली?
मुठी ठेवणारी बायको.
मुठीत ठेवणारी बायको.
ही मोठी ठेवणारी हीच आहे.
प्रार्थना, काय सांगशील रोल बद्दल?
अ, सुरुवात तर ह्याच्याने करते की तुम्ही जो प्रश्न पहिले विचारला की का हे कुठली बायको तुम्ही विचारली सरांना करायला, तर जेव्हा सर माझ्याकडे अप्रोच झाले आणि त्यांनी सांगितलं की ही स्टोरी आहे, नरेट केली, तेव्हा मला आवडलं. मला सगळ्याच सगळेच कॅरेक्टर आणि पूर्ण फिल्मच आवडली होती. सर मला म्हणाले, पण स्वप्नील जोशी करतोय म्हटल्यावर मला असं वाटलं मितवामध्ये तुम्ही ऑलरेडी खूप रडलाय आणि त्यांची बायको झाला नव्हता, तो या फिल्ममध्ये मी तुम्हाला त्यांची बायको तेवढा तुम्हाला रोमॅन्स करायला मिळेल. म्हणून I am lucky की या फिल्ममध्ये मला आणि स्वप्नीलला छान असा रोमॅन्स करता आला आणि तो रोमॅन्स पडद्यावर दिसला. आणि तो वाईल डुईंग that मी हे सांगू इच्छिते की ते करताना, सगळं शूट करताना आणि हे करताना अ, ही ह्या जन्मातली बायको आहे आणि ह्या जन्मातल्या बायकोचा चा म्हणजे स्पेशली या काळातल्या मुलींचे जे प्रॉब्लेम्स असतात का त्यांचे त्यांचं जे म्हणणं असतं, सगळ्यांचे स्वप्न असतात, त्यांचे इंडिव्हिज्युअल त्यांना आयुष्यात काहीतरी करायचं असतं, पण ॲज युजल नवरा समजत नाही. म्हणजे आता ते तर नवऱ्याला जर ते कळलं असतं तर विषयच नव्हता, पण ते कळलं नाहीये नवऱ्याला.
Please.
आणि मग अशा वेळेला ती कशी चिडते आणि म्हणून कुठेतरी ती भांडखोर वाटू शकते कुठेतरी की ही खूप भांडणारी बायको आहे का, असं ते कॅरेक्टर दिसू शकतं. पण नंतर कळतं की तिचे तिचे रिझन्स आहे म्हणून, आणि त्या भांडणातनं होणारं प्रॉब्लेम्स आणि ही स्टोरी, हे असं आहे ते सगळं.
स्वप्नील दादा, तू अ, सात सहा जन्म दाखवले ह्याच्यामध्ये. सो कोणत्या जन्मातलं कॅरेक्टर करताना तुला जास्त मेहनत घ्यावी लागली आणि तुला कोणतं सगळ्यात जास्त आवडलं?
मी मगाशीच म्हटलं सर, प्रत्येक कॅरेक्टरचं आपलं एक चॅलेंज आहे. आणि
Modest modest answer.
अरे मी घाबरलो बघ.
Modest.
प्रत्येक कॅरेक्टरची आपली मजा आहे, पण मला ऍक्टर म्हणून ऍक्टरला नेहमी काय हवं असतं, ऍक्टरला काहीतरी असं हवं असतं की मला अजून काय करायला मिळेल, मला वेगळं काय करायला मिळेल किंवा तर हा तर रोमॅन्टिक सिनेमेच आहेत, पण मितवा मधला रोमॅन्स पूर्ण वेगळा होता, प्यारवाली लव्ह स्टोरी पूर्ण वेगळा होता, तू ही रे पूर्ण वेगळा होता, तर तसा हा मोगरा फुलला पूर्ण वेगळा होता,
चॅलेंजिंग.
हम्म.
तसा हा ही रोमॅन्टिक फिल्म ही रॉमकॉम आहे, म्हणजे रोमॅन्टिक कॉमेडी आहे, तो पूर्ण वेगळा रोमॅन्स आहे आणि तो सहा वेगळ्या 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 झोनचा रोमॅन्स आहे.
हम्म.
म्हणजे सुकुताई बरोबरचा रोमॅन्स आहे तिथे कोणीच कोणाला I love you म्हणत नाही, किंवा कदाचित संपूर्ण रोमॅन्टिक फेजमध्ये कोणी कोणाला अंगाला स्पर्शही करत नाही, पण जन्मजन्मांतराचा रोमॅन्स आहे.
हम्म.
सो कारण त्या तेव्हाची गोडवा, तेव्हाचा गोडवा तो आहे, तेव्हाची मजा ती आहे, नुसतं बघणं, लाजणं, रुसणं, मनवणं हा रोमॅन्स आहे. नम्रता बरोबरचा रोमॅन्स आहे तो थोडासा कोल्हापूरचा असा तांबडा पांढरा असा रांगडा आणि थोडा म्हणजे नाही का हात धरून खेचून घेऊन जायचं मांडवातनं, तो वाला रोमॅन्स आहे.
हम्म.
सो आदिती बरोबरचा रोमॅन्स आहे तो जे नवरे असतात जे म्हणजे मुठीतले, की I love you म्हणायच्या आधी पण बायकोला विचारतात की आता म्हणू I love you, इतका तो मुठीत असतो.
हम्म.
सो तो तो वाला रोमॅन्स आहे. नेहा बरोबरचा रोमॅन्स आहे तो म्हणजे तो त्या रोमॅन्स मध्ये ती गंमत आहे की नवरा खूप ओव्हर पॉझिटिव्ह असतो काही काही वेळेस आणि त्याच्या मागे त्याची काळजी आणि प्रेमच असते, पण बायकोनी कुठली साडी नेसायची आणि लिपस्टिक लावायची का नाही लावायची आणि मग या कार्यक्रमाला जायचं का नाही जायचं, ते सगळं तोच ठरवत असतो. सो असे मला वेगळे वेगळे पैलू अनुभवता आले त्या नवरा या एकाच संकल्पनेचे आणि एका चित्रपटात करता आलंय सगळं.
त्या सहापैकी तुझा रोल कुठला आहे?
स्वप्नील, तुझा.
म्हणजे तुझा तुझा पेलू रिअल स्वप्नील कुठला आहे?
नाही, रिअल स्वप्नील जो आत्ताचा आहे तोच आहे, जो तुमच्या समोर बसलाय तो रिअल आहे.
तोच आहे ना? याच्यामध्ये नाही ना सहापैकी एक?
नाही, पण मला असं वाटतं की प्रत्येक पुरुषामध्ये ना ह्यातला पैलूतला प्रत्येक थोडा थोडा भाग असतोच. प्रत्येक मला म्हणजे मला सरांच्या किंवा गोष्टीची तीच गंमत वाटते की हे खूप छान त्यांनी मेटाफर म्हणून ते सहा एरा वापरलेत. त्यातला प्रत्येक पुरुष आणि प्रत्येक स्त्री जर तुम्ही विचार केलात ना, त्या साही बायका ऍक्च्युली प्रत्येक बायको आहे, कारण ती अशी पण असते कधी कधी पॉझिटिव्ह आणि डॉमिनेटिंग पण असते बायको. कधी कधी ती अशी तिला म्हणणं असतं की माझ्या मनात काय चाललंय तू ओळखलं.